अडको न्यूज नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार सर्वांना, जय भीम. आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील सिडको आंबेडकरवादी मिशन या ठिकाणी आहोत. आंबेडकरवादी मिशनचे सर्वेसर्वा माननीय दीपकजी कदम यांच्या वतीने या ठिकाणी आज सत्कार समारंभ आणि विद्यार्थी मार्गदर्शन, विदेशात शिक्षणाच्या दिशा यावर या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. सर, आपला परिचय सांगा आणि काय आजचा कार्यक्रमाचा
मी ॲडव्होकेट राजा अशोक घाटे. मी आज जो कार्यक्रम होता, जे विद्यार्थी इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीसाठी जे जातात आहे किंवा जाऊन आलेत त्यांच्याविषयी होता आणि त्यांच्याद्वारे दुसऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाचा होता. तर ह्या कार्यक्रमाचा मेन जो कन्क्लुजन होता की जे गेलेत किंवा जाणार आहेत त्यांच्या थ्रू सगळ्यांना इन्स्पिरेशन आणि मोटिवेशन भेटलं पाहिजे. तर मी चाललो आहे ब्रिस्टल युनिव्हर्सिटीला LLM साठी, इंटरनॅशनल लॉसाठी. मला हेच सांगायचं आहे की तुम्हीही तुमच्या फील्डमधून जे जे मास्टर्स किंवा बॅचलर कोर्सला तुम्हाला जायचं आहे, तुम्ही सगळ्यांनी इंटरनॅशनल ऑपॉर्च्युनिटीज घेतल्या पाहिजे. कारण की आता भारतात काही राहिलं आहे किंवा नाही राहिलं ह्याच्यावर मी बोलणार नाही, पण सगळ्यात जास्त जी गोष्ट आहेत चांगल्या आपल्या शिक्षणासाठी किंवा करिअरसाठी ते बाहेर आहेत. भारतातली कुठलीच युनिव्हर्सिटी, जसं प्रोग्राममध्ये बोलले की 200 किंवा 100च्या आतमध्ये येत नाही QS रँकिंगच्या. सगळ्या युनिव्हर्सिटी हे 100च्या नंतरच आहेत. तर बाहेर ज्या युनिव्हर्सिटीज आहेत ते टॉप हंड्रेडमधले चॉईस करून तुमच्या फील्डनुसार तुम्ही त्या युनिव्हर्सिटीला गेले पाहिजे आणि तिथून चांगल्यातलं चांगलं शिक्षण घेऊन परत आपल्या देशात येऊन आपल्या सोसायटीसाठी सर्व्हिस दिली पाहिजे.
या ठिकाणी जी आपली न्यूज या ठिकाणी काही पालक पाहत असतील तर काही विद्यार्थी पाहत असतील, त्यांना काय सांगणार की आपण कशा प्रकारे अभ्यास करायला पाहिजे आणि कशा प्रकारे आपण सक्सेस होऊ शकतो?
सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, जर तुम्ही कुठल्या देशात चाललेत, जसं जर्मनी आहे, US, UK आहे, तर त्या त्या देशातली तुम्हाला थोडीफार भाषाचा आयडिया पाहिजे. आणि सगळ्यात मेन जी गोष्ट आहे ती इंग्लिश. इंग्लिश खूप इम्पॉर्टंट आहे. इंग्लिशवर तुमचं थोडं कमांड पाहिजे आणि इंग्लिशची एक एक्झाम आहे, आयल्स म्हणा किंवा GRE आहे, त्या एक्झामसाठी तुम्ही ऑलरेडी प्रिपेअर्ड पाहिजे. त्या एक्झाम दिल्याशिवाय तुम्ही त्या त्या युनिव्हर्सिटीला अप्लाय करू शकत नाही. त्यांचा एक बेसिक रूल आहे इंग्लिश लँग्वेजचा, जो आयल्स किंवा टोफेलद्वारे आपल्याला त्यांचे क्रायटेरिया फुलफिल करून आपल्याला त्या युनिव्हर्सिटीला आपण अप्लाय करून तिथं आपण ॲडमिशन घेऊ शकतो.
आपलं धाडस आणि आपलं शिक्षण यावर अवलंबून आहे की आपण कशा प्रकारे देशात जाऊ शकतो आणि बाहेर देशात गेल्यानंतर आपण कशा प्रकारे कोणतं शिक्षण घेऊ शकतो. याकरता या ठिकाणी आंबेडकरवादी मिशन या ठिकाणी तळागाळातील जे विद्यार्थी आहेत, जे शेवटच्या घटकापर्यंतचे विद्यार्थी आहेत, त्यांना या ठिकाणी घडवण्याचं काम होतं. त्यानिमित्त या ठिकाणी आपलं चर्चा करत आहोत. दीदी, काय सांगणार आता, आपला अनुभव काय आहे?
सर्वांना जय भीम. माझं नाव ऐश्वर्या चिकटे आहे. मी मास्टर्स केलेलं लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून आणि मी आता PhDसाठी UKमध्ये जात आहे.
एक काळ असा होता की या ठिकाणी महिला म्हणजे चूल आणि मूल इथपर्यंतच स्थळ होत्या, परंतु आज महिला ही देशात विदेशातच नाही तर चंद्रावर मंगळावर देखील जात आहे. तर याविषयी जी आपली बातमी पाहत आहेत, जे की खेड्यात असतील, वाडी तांड्यात असतील, ज्यांनी शिक्षणाचा जे गंध आहे परंतु त्यांचे आई वडील जे आहेत ते त्यांना शिक्षणासाठी माझ्या मते त्यांना जाऊ देत नसतील, तर अशासाठी तुम्ही काय सांगणार की त्यांनी शिक्षण घ्यावं, महिलांनी देखील तुमच्यासारखं सक्सेस व्हावं, याबद्दल तुमचा अनुभव काय सांगणार?
बाबासाहेबांनी म्हणलेलं आहे की ज्या म्हणजे एखाद्या समाजाची जर तुम्ही हे मोजत असताल, परिमाण काही असेल की तो किती पुढे गेलेला आहे, ते याच्यावरून समजू शकतं की तिथल्या स्त्रियां किती शिकलेल्या आहेत किंवा किती वेल एज्युकेटेड आहेत. मी स्वतः मुलगी असल्यामुळं मला सुद्धा खूप चॅलेंजेस आहेत. मी अगोदर पण फेस केलेले आहेत, मी आता पण फेस करते की तुला आता PhDला का जायचं आहे. याच्यामध्ये पेरेंट्सचा खूप रोल आहे, सोसायटीचा तर आहेच की आपण फुलेच्या काळामध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम होता आणि तो पर्सिस्टंट आहे. मला वाटते मी खूप फॉर्च्युनेट आहे की मला एवढ्या गोष्टी अवेलेबल आहेत आणि त्याच दुसऱ्यांना पण तेवढ्याच इंटरनेटच्या काळामध्ये आज आपण जगतो, तर संधी भरपूर आहेत, पण सपोर्ट ज्याला म्हणतो आपण की पेरेंट्सचा सपोर्ट आहे, नंतर ज्या समाजामध्ये आपण राहतो तिथला सपोर्ट असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. तर जेव्हा अशी ही परिस्थिती आपण स्त्रियांसाठी निर्माण करू, आता मी महिला पाहते आजूबाजूला माझ्या फॅमिलीमध्ये, एक्सटेंडेड फॅमिलीमध्ये, की अगोदरची जनरेशन जी आहे ती फक्त लग्न करून फक्त चूल आणि मूल जसं तुम्ही म्हणलं तेवढीच लिमिटेड आहे आणि मी स्वतःला तिथं नाही पाहू शकत. तुम्हाला तुमची ग्रोथ करावीच लागेल, कारण एक महिला शिकली तर ती पूर्ण फॅमिलीला पुढे घेऊन जाऊ शकते. कारण जर मला समजा मी या लेवलपर्यंत शिकू शकले तर पुढच्या पिढीला मी आणखी जे मला नव्हतं अवेलेबल ते मी देण्याचा प्रयत्न करणार. की
या ठिकाणी आपल्यासोबत सुजित कुमार कदम आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करत. तर आंबेडकरवादी मिशनमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, नेमकं काय सांगितलं आता?
जय भीम.
नमो बुद्धाय. इथे जे आज कार्यक्रम होता ते आंबेडकरवादी मिशनचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी होता. माझं नाव सुजित कुमार कदम. मी मेलबर्न युनिव्हर्सिटीमधून मास्टर्स ग्रॅज्युएट आहे आणि आज इथं मला बोलायला संधी भेटली आणि माझे एक्सपिरियन्सेस इथं सांगायला भेटले आणि I hope that the people who are sitting here, the students who are sitting here would maybe get some inspiration from what I had faced, from my experiences. आणि खूपच अवघड असतं बाहेर जाणं, म्हणजे सोपं नाही आहे आणि that too without any guide or without any मार्गदर्शन, it's difficult. So I just want to give to the society what I've achieved from it, what I've got from it, and त्यासाठीच मी इथे येऊन थोडं मार्गदर्शन, माझे एक्सपिरियन्सेस सांगायचा प्रयत्न केला होता.
या ठिकाणी जे आपले विद्यार्थी बातमी पाहत आहेत त्यांना आपण काय सांगू शकाल की ज्यातून त्यांचं करिअर घडू शकते? जसं आपण करिअर घडवलात, आपण एक चांगल्या प्रकारे आज विद्यार्थीच नाही तर या ठिकाणी मार्गदर्शन देण्यासाठी आज आंबेडकरवादी मिशन या ठिकाणी येणारा विद्यार्थी किंवा जो पालक असतो तो साधारण नसतो, तर या ठिकाणी चांगला घडलेला असतो. तर याविषयी काय सांगणार आपण?
विद्यार्थ्यांना एकच सांगेल की चिकाटी ही खूप महत्त्वाची आहे. तुमच्याजवळ काहीच नसेल तरी चिकाटी जर असेल तर तुम्ही काही पण साध्य करू शकता. आता मी गेलो युनिव्हर्सिटी ऑफ मेलबर्नमध्ये थ्रू स्कॉलरशिप. ही स्कॉलरशिप होती गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, सेंट्रल गव्हर्नमेंटची. माझी फॅमिली तेवढी वेल टू do नाही आहे, पण तरीही मी स्वप्न बघितलं, मी अप्लाय केलं सगळं. मी पहिला असा मुलगा आहे माझ्या पूर्ण परिवारात, फॅमिलीमध्ये ज्याच्याकडे पासपोर्ट आहे. दुसरं कोणाकडेच पासपोर्ट नाही. कोणालाच माहीत नव्हतं पासपोर्ट कसं म्हणजे बनवतात, पासपोर्ट कसं अप्लाय करतात. मी पहिलाच आहे. मी सर्व पहिल्यापासून करून, चिकाटीने, जिद्दीने आणि पूर्ण प्लॅनिंगने करून मला 1 करोडची अशी scholarship Government of India through भेटली. तर हेच सांगायचं आहे की तुम्ही काही करायचं, पैशाची financially anyone can help you, like Government of India, even abroad many universities have scholarships and all. So it's just that तुमच्यात चिकाटी पाहिजे, तुमच्यात जिद्द पाहिजे आणि स्वप्न मोठे बघा.